नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत लोणंद पालखी मुक्कामी आणि सांगोला दिंडीमध्ये आपण दिंडीमध्ये आहोत आणि इथे आहेत आमचे मित्र रामभाऊ, रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
आणि रात्री मुक्काम केलेला आहे इथं लोणंदमध्ये. आता इथून पुढे आम्ही तरडगावसाठी निघणार आहोत आणि पाठीमागे तुम्ही बघू शकता वारकरी, सगळीकडे वारकरी मंडळी दिसत आहेत. आणि आता जेव जेवण झालेलं आहे आणि थोड्याच वेळा जेवणाला बसणार आहोत. तर तुम्हाला थोडक्यात मी बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. आता आपण जेवण करण्यासाठी बसलेलो आहोत आणि जेवणाची पंगत तुम्ही बघू शकता. भरपूर लोक इथं अन्नदान सुद्धा करतात आणि जेवणाची अशी सगळ्यात चांगली सोय केली जाते इथं. रामकृष्ण हरी, तुम्ही बघू शकता. आणि सगळ्यात चांगलं आणि व्यवस्थित नियोजन असतं दिंडीमध्ये, सांगोला दिंडी तुम्ही बघू शकता. जेवणाची सगळ्यात उत्तम अशी सोय आणि जवळपास जवळजवळ चारशे लोक दिंडीमध्ये आहेत. तर आमचे मित्र रामभाऊ प्रथमच वारीला आलेले आहेत आणि त्यांना पहिलीच वारीची वेळ आहे, तर त्यांना आपण विचारू कसं वाटतंय.
चालू केलं. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
पालखीला पहिलीच वेळ आहे.
हां
तर पायी दिंडी सोहळा चालू केलेला आहे पा लोणंदपासून पंढरपूरपर्यंत.
हां.
तर ह्या सुख सोहळ्यासाठी खूप जण आलेले आहेत. हा सुख सोहळा असा आहे की भरपूर बघण्यासारखा आहे.
आता इथून कु इथून कुठपर्यंत जाणार?
तर इथून लोणंद ते पंढरपूरहून पायी दिंडी चालू केलेली आहे.
हां. आणि कुठल्या दिंडीमध्ये आहेत तुम्ही?
हे तर आता लोणंदपासून बघा सांगोला सांगोला दिंडीमध्ये आहे. सांगोला दिंडीमधनं आम्ही डायरेक्ट पंढरपूरला जाणार आहे पायी दिंडी
चालतंय, आळंदी ते पंढरपूर.
आळंदी ते पंढरपूर.
पंढरपूर.
धन्यवाद धन्यवाद.
चॅनलच आहे का तुम्ही?
हां, तुम्ही सांगा, तुम्ही कुठल्या दिंडीमध्ये आहात?
सांगोला दिंडी.
सांगोला. किती वर्षापासून वारी करताय?
पहिलंच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष. तुमचं गाव कुठलं?
मंगळवेढा.
हा, मंगळवेढा.
मंगळवेढा.
वेढा आणि आळंदी ते पंढरपूर,
पंढरपूर पायी पायीवर
पंढरपूर ते पाय पायी दिंडी आहे. आणि इथून आता डायरेक्ट पंढरपूरपर्यंत.
पायीवर
कसं वाटतंय अनुभव पहिल्या वर्षाचा?
बरं वाटतंय.
बरं वाटतंय ना? मस्त वाटतंय एकदम. धन्यवाद, धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली. आपण आता मुलाखत घेऊया.
कुठलं चॅनल आहे?
आपलं यूट्यूब चॅनल आहे, तर यूट्यूब चॅनलला Balwant Kalambe Vlogsमध्ये आपण हे व्हिडिओ टाकतो.
हं. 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 Balwant
Kalambe, Balwant Kalambe vlogs search करून टाकायचं.
मग नंबर देऊ का आमच्या भावाला पाठवतो मग देऊ का नंबर?
हां हां चालतंय की नंतर द्या, नंतर द्या मला. रामकृष्ण हरी माऊली. बाबा किती वर्षापासून वारी करताय?
एकवीस वर्ष
होय, वारीचा काय अनुभव तुम्हाला? किती वर्ष आले?
पण आनंद मिळतो. सर्व माऊली करमत करमत नाही घरी राहिले इथं माऊली सोहळ्यात आनंद मिळतो.
तुमचं गाव कुठलं?
कडलास, सांगोला तालुका, कडलास, जिल्हा सोलापूर.
म्हणजे ही दिंडी तुमच्याच गावची?
दिंडी आमच्या गावची.
होय. आणि एकवीस वर्षाचा अनुभव आहे तुमच्या वाटेशी. भरपूर वर्ष झाली, एकवीस वर्ष पायी दिंडी, आळंदी ते पंढरपूर.
पंढरपूर तुमच्या कृपानं आपली माऊली आहे.
म्हणजे अनेक. आता तुमचं वय काय आहे?
माझं वय आता बघा काय तसं अडाणी माणसाला काय जम जरी टेपली नाही.
हा,
पंचायत आहे थोडाशी.
म्हणजे तुम्ही एकवीस वर्षापासून.
एकोणपन्नासचा जन्म आहे माझा.
होय, एकोणपन्नास म्हणजे तुम्ही एकवीस वर्ष झालं वारी करताय. इकडे पण बाबा आहेत. तुमचं बाबा किती वर्ष झालं वारी करताय?
तेरा वर्ष झाले.
तेरा वर्ष. तुमचं गाव कुठलं?
गाव हिवरगाव, तालुका मंगळवेढा,
मंगळवेढा तालुका. आणि ह्या दिंडीमध्ये, सांगोला दिंडीमध्येच आहे.
सांगोला दिंडीमध्ये.
म्हणजे तुम्ही पण भरपूर वर्ष झालं वारीचा अनुभव आहे.
हा
आणि संपूर्ण आळंदी ते पंढरपूर पायीवारी.
हा पायवारी असते.
म्हणजे मित्रांनो तुम्ही पाठीमागे बघू शकता की इथे जे मंडळी आहेत ते बरीच मंडळी जवळजवळ पाच वर्ष, दहा वर्ष, काही वीस वर्ष, एकवीस वर्षापासून माऊलींची पायीवारी करतात. आणि खरंच हा आनंदाचा सोहळा आहे आणि हा बघण्यासारखा असतो. आणि आपण म्हणजे पहिल्यांदाच आलेलो आहोत पायीवारीला आणि हा आनंदाचा सोहळा आपल्याला पाहायला मिळतो.